नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या हक्काच्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे आधुनिक शेती तंत्र मार्ग विकासाचा या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, उन्हाळी हंगामामध्ये भुईमुगाचे चांगले उत्पादन मिळते. थंडीचा कालावधी कमी होताच उन्हाळी भुईमूग लागवडीला सुरुवात करावीत. लागवडीसाठी जास्त उत्पादन देणाऱ्या सुधारित जातींची निवड करावीत. यामुळे उत्पादनामध्ये पस्तीस ते चाळीस टक्क्यापर्यंत वाढ मिळते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण उन्हाळी भुईमुगाची लागवड कशा प्रकारे करावीत आणि उन्हाळी भुईमूग लागवडीसाठी कोणत्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत तर याबद्दलची संपूर्ण माहिती बघणार आहोत. शेतकरी मित्रांनो, भुईमूग लागवडीसाठी मध्यम पण पाण्याचा चांगला निचरा होणारी वाळू आणि सेंद्रिय पदार्थ मिश्रित जमीन योग्य असते. ही जमीन भुसभुशीत असल्यामुळे मुळांची चांगली वाढ होऊन आऱ्या सुलभ रीतीने जमिनीमध्ये जातात आणि यामुळे शेंगा पोसण्यासाठी मदत होते. भुईमुगाची मुळे, उपमुळे आणि मुळांवरील गाठींची योग्य वाढ होण्यासाठी तसेच भुईमुगाच्या शेंगा जमिनीमध्ये चांगल्या पोसण्यासाठी जमीन मऊ आणि भुसभुशीत असावीत. जमिनीमध्ये पुरेसे शेणखत देखील मिसळावेत. उन्हाळी भुईमूग हंगामाची योग्य वेळ ही पंधरा जानेवारी ते पंधरा फेब्रुवारी आहे. या कालावधीमध्ये थंडी कमी होऊन उगवण चांगली होते. तसेच उपट्या प्रकारच्या जातीसाठी शंभर किलो बियाणे, मोठ्या दाण्याच्या जातीसाठी एकशे पंचवीस किलो आणि निमपसऱ्या व पसऱ्या जातींसाठी ऐंशी ते पंच्याऐंशी किलो बियाणे हेक्टरी लागते. प्रति किलो बियाण्यांना तीन ग्राम थायरम किंवा दोन ग्राम कार्बनडॅझिम या औषधांची बीज प्रक्रिया करावीत. त्यानंतर बियाणे सावलीत वाळवावेत. त्यानंतर प्रति दहा किलो बियाण्यांना अडीचशे ग्राम रायझोबियम आणि अडीचशे ग्राम फॉस्फरस या बॅक्टेरियाची बीज प्रक्रिया करावीत आणि बियाणे सावलीमध्ये वाळवून पेरणीसाठी वापरावे. शेतकरी मित्रांनो, भुईमुगाची पेरणी ही तीन पद्धतीने केली जाते, म्हणजेच की सपाट वाफा पद्धत, रुंद वाफा पद्धत आणि गादी वाफे तयार करण्याची पद्धत. यातील भुईमुगाची पेरणी सपाट वाफ्यावर करायची असल्यास तीस सेंटीमीटर अंतर असलेले पेरणी यंत्र वापरून वापशावर पेरणी करावी किंवा बियाणे टोचून पेरणी करावीत. पेरणीसाठी दोन ओळीतील अंतर तीस सेंटीमीटर तर दोन रोपांतील अंतर दहा सेंटीमीटर ठेवावे आणि नंतर पाणी द्यावेत. नंतर सात ते आठ दिवसांनी न उगवलेल्या जागी नांग्या भरून घ्याव्यात. टोकन पद्धतीने बियाणे लावल्यास पंचवीस टक्के बियाण्यांची बचत होते. तसेच पेरणीच्या वेळीसुद्धा बारीक बियाणे बाजूला काढणे शक्य होऊन प्रति हेक्टरी तीन पॉईंट तेहतीस लाख रोपं मिळतात. तसेच सपाट वाफा पद्धतीमध्ये पेरणी पाच सेंटीमीटर खोलवर करावीत. शेतकरी मित्रांनो, रुंद वाफा पद्धतीने भुईमूग लागवड केल्यास गादी वाफ्यावरील जमीन भुसभुशीत राहत असल्यामुळे मुळांची कार्यक्षमता वाढून पिकाची जोमदार वाढ होते.
आणि उत्पादनामध्ये वाढ होते. तसेच जमिनीत पाणी आणि हवा यांचे प्रमाण संतुलित राहते. तसेच पिकाची कार्यक्षमता देखील वाढते. पिकास ता पाण्याचा ताण बसत नाही आणि जास्त पाणी झाल्यास सरीतून पाण्याचा निचरा करता येतो. या पद्धतीत सिंचन पद्धतीने पाणी देता येते. तसेच या पद्धतीमध्ये पाटाने देखील पाणी देता येते आणि यासाठी वेगळी रानबांधणी करावी लागत नाही. तसेच संतुलित खत व्यवस्थापन केल्याने अन्नद्रव्ये कमतरतेची लक्षणे दिस देखील पिकामध्ये दिसत नाहीत. योग्य प्रकारे पिकाची वाढ होऊन आपल्या उत्पादनामध्ये देखील वाढ होते. तसेच गादी वाफे तयार करण्याची पद्धत. या पद्धतीमध्ये पूर्व मशागत केलेल्या जमिनीमध्ये ट्रॉपिकल्चर या यंत्राने गादी वाफे रुंद सरी वाफे तयार करावेत. अशा वाफ्याची जमिनीलगत रुंदी ही दीडशे सेंटीमीटर तर वरची रुंदी एकशे वीस सेंटीमीटर ठेवावीत. वाफ्याची जमिनीपासूनची रुंदी ही दहा ते पंधरा सेंटीमीटर ठेवावी किंवा एक पॉईंट पन्नास मीटर अंतरावर तीस सेंटीमीटरच्या नांगराने सऱ्या पाडाव्यात. या पद्धतीमध्ये एक पॉईंट वीस मीटर रुंदीचे आणि पंधरा सेंटीमीटर उंचीचे वाफे तयार होतील. अशा प्रकारे तयार केलेल्या वाफ्याची लांबी ही जमिनीच्या उतारानुसार चाळीस ते पन्नास मीटर ठेवावी. हलक्या जमिनीत मधल्या दोन सऱ्यांतील पाणी पोहोचत नाही. अशा वेळेस नव्वद सेंटीमीटर अंतरावर सऱ्या पाडून बेड बेड तयार करावेत आणि अशा वाफ्यावर तीस बाय दहा सेंटीमीटर अंतरावर भुईमुगाची टोकन करावी व पाणी द्यावेत. शेतकरी मित्रांनो, भुईमुग लागवडीसाठी मल्चिंग पेपरचा वापर केल्यामुळे जमिनीचे तापमान हे दोन ते पाच सेंटीमीटर वाढते. त्यामुळे पीक उगवण आणि सुरुवातीच्या अवस्थेमध्ये वाढ जोमाने होते. तसेच पाण्याचे बाष्पीभवन कमी होते आणि तणावर देखील नियंत्रण होऊन तणाचे प्रमाण कमी होते. रोग व कीटकांचा पिकावरती प्रादुर्भाव कमी होतो आणि थंडीच्या काळामध्ये सुद्धा भुईमुगाची लवकर पेरणी करणे शक्य होते. त्यामुळे भुईमुग लागवडीसाठी मल्चिंग पेपरवर लागवडीच्या तंत्राचा आपण वापर करावात. शेतकरी मित्रांनो, उन्हाळी भुईमुग पिकासाठी प्रति हेक्टरी पूर्व मशागत करताना शेवटच्या कुळवणी अगोदर जमिनीमध्ये साडेसात टन शेणखत किंवा कंपोस्ट खत हे चांगले मिसळून द्यावेत. शेणखत किंवा कंपोस्ट खतांमधून जमिनीतील सेंद्रिय पदार्थांचे प्रमाण वाढून जमीन भुसभुशीत बनते. त्याचबरोबर जमिनीत पाणी धरून ठेवण्याची क्षमतासुद्धा वाढते आणि जमिनीतील सूक्ष्मजीवाणूंची संख्या वाढून जमिनीचे आरोग्य चांगले राहते. तसेच शेणखतातून महत्त्वाच्या सूक्ष्म अन्नद्रव्यांचा पुरवठा होऊन पीक वाढीवर याचा चांगला परिणाम झालेला दिसून येतो. शेतकरी मित्रांनो, भुईमुग पेरणीच्या वेळी पंचवीस किलो युरिया, पन्नास किलो सिंगल सुपर फॉस्फेट ही खतं प्रति हेक्टरी द्यावीत. भुईमुगाला नायट्रोजन व फॉस्फरस ही महत्त्वाची अन्नद्रव्ये लागतात.
त्याचबरोबर सल्फर व कॅल्शियम ही दुय्यम अन्नद्रव्ये द्यावी लागतात. म्हणून स्फुरद देताना तो सिंगल सुपर फॉस्फेट या खतामधून द्यावात. तसेच सल्फर व कॅल्शियमची उपलब्धता पिकाला करण्यासाठी पेरणीवेळी हेक्टरी दोनशे किलो जिप्सम जमिनीतून द्यावेत. त्याचबरोबर सूक्ष्म अन्नद्रव्य जस्त वीस किलो आणि बोरॉन पाच किलो प्रति हेक्टरी द्यावेत. राहिलेले दोनशे किलो जिप्सम आऱ्या सुटताना द्यावेत, जेणेकरून पिकामध्ये शेंगा लागण्याचे प्रमाण वाढते. शेतकरी मित्रांनो, भुईमूग लागवडीसाठी एस बी अकरा या जातीची निवड करावीत. या वाणाचा परिपक्वतेचा कालावधी हा एकशे पंधरा ते एकशे वीस दिवस असून हे एक उपटी प्रकारचे वाण आहे. यातून सरासरी पंधरा ते वीस क्विंटल प्रति हेक्टरी उत्पादन मिळते. तसेच एस बी अकरा हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लागवडीसाठी शिफारसीत वाण आहे. शेतकरी मित्रांनो, यानंतरचं भुईमूग लागवडीसाठी आपण टी पी जी चोवीस या उपटी प्रकारच्या वाणाची निवड करावीत. हे वाण एकशे दहा ते एकशे पंधरा दिवसाच्या कालावधीत परिपक्व होते. टी पी जी चोवीस वाणातून तीस ते पस्तीस क्विंटल प्रति हेक्टरी उत्पन्न मिळते. त्याचप्रमाणे फुले उनप हे भुईमूग वाण एकशे पंधरा ते एकशे वीस दिवसामध्ये परिपक्व होते. हे देखील उपटी या प्रकारातील वाण आहे. फुले उनप या भुईमूग वाणातून वीस ते चोवीस क्विंटल प्रति हेक्टरी उत्पादन मिळते. शेतकरी मित्रांनो, भुईमुगाचे टी पी जी एकेचाळीस हे वाण एकशे पंचवीस ते एकशे वीस दिवसाच्या कालावधीमध्ये परिपक्व होते. हे देखील उपटी प्रकारचे भुईमूग वाण असून टी पी जी एकेचाळीस या जातीच्या भुईमुगापासून पंचवीस ते अठ्ठावीस क्विंटल प्रति हेक्टरी उत्पादन मिळते. यानंतरचं भुईमूग वाण म्हणजेच की जे एल पाचशे एक हे वाण एकशे दहा ते एकशे पंधरा दिवसाच्या कालावधीचे असणारे हे वाण आहे. जे एल पाचशे एक या उपटी प्रकारच्या भुईमूग जातीपासून तीस ते बत्तीस क्विंटल प्रति हेक्टरी उत्पादन मिळते. शेतकरी मित्रांनो, या भुईमूग जातींची निवड आपण उन्हाळी भुईमूग लागवडीसाठी करावीत. अशा प्रकारे उन्हाळी भुईमुगाची लागवड आपण करू शकतात. शेतकरी मित्रांनो, माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या आधुनिक शेती तंत्र या चॅनलला सबस्क्राईब करा.